महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व big media network group Bol Maharashtra.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
आरपीआयचे पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन सुरू. सनी सुडगे मृत्यू प्रकरण. प्रतिनिधी श्रीगोंदा तालुक्यातील दलित सामाजिक युवक सनी सुडगे यांचा खून झाला होता. याबाबत यांच्या कुटुंबियांनी व आरपीआयचे तालुकाध्यक्ष राजाभाऊ जगताप यांनी निवेदन देऊन स्थानिक पोलीस प्रशासनाकडे न्याय मागण्याची मागणी केली होती, परंतु न्याय मिळाला नाही म्हणून पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर दिनांक आठ एप्रिल रोजी आरपीआय राज्य उपाध्यक्ष विजय वाकचौरे, जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, उत्तर महाराष्ट्र सचिव अजय साळवे, जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, जिल्हाध्यक्ष संजय भैलुमे, श्रीगोंदा तालुका अध्यक्ष राजाभाऊ जगताप, युवक जिल्हाध्यक्ष अमित काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आमरण उपोषण सुरू केले आहे.
अ, मी राजू जगताप, आर पी I तालुका अध्यक्ष श्रीगोंदा. आमच्या इथे आमच्या तालुक्यात सतरा तारखेला टाकळी लोणार येथे सनी सुडगे याचा खून झाला. तर त्या संदर्भात त्याचा भाऊ, त्याच्या घरचे सर्व फिर्याद देण्यासाठी गेले असता अ, पक्षाचे कार्यकर्ते बरोबर होते, पण तेथील अ, पोलिसांनी आरोपीचे म्हणजे त्यांच्या अगोदरच काहीतरी चर्चा झाली होती की त्याचा भाऊ खून झाला म्हणतोय, पोस्टमॉर्टम करायला सरकारी दवाखान्यात गेले, डॉक्टरांनी संशय व्यक्त केला, त्यांनी बॉडी नगर सिव्हिलला पा सिव्हिल हॉस्पिटलला पाठवली. सर्व खून संशयास्पद असताना पोलिसांनी तीनशे सहाचा गुन्हा दाखल करून घेतला, म्हणजे आत्महत्यात प्रवृत्त. आणि फिर्यादीमध्ये त्या मुलाने म्हणजे मयतच्या भावानी त्या मुलीचंही नाव टाकलंय, तिलाही आरोपी केलं नाही त्यांनी. तसेच यात म्हणजे त्या फोटो वगैरे पाहिले मुलाचे तर पूर्ण म्हणजे तो खूनच आहे. त्या मुलाच्या अंगावर जखमा आहेत, त्याच्या घरी राहायला कोण नव्हतं, सर्व पुण्याला होते. दोन दिवस तो लटकवलेल्या अवस्थेत होता, त्याचा खूनच झालेला आहे. आमचं एवढं म्हणणं आहे की तो खुनाचा दाखल गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात यावी.
हा, ही घटना सतरा तारखेला कळाली असता श्रीगोंदा पोलीस स्टेशनला मी गेलतो, पण तिथे तिथले P I A P I यांनी गुन्हा घेण्यास गुन्हा दाखल करण्यास मनाई केली. तिथले डॉक्टर, ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर यांनी सुद्धा संशय व्यक्त करूनही ते म्हणले पी एम झाल्याच्या नंतरच तुमचा गुन्हा दाखल केला जाईल असं हे पोलिसांनी बी भरपूर टॉर्चर केलं तिथं, त्यांनी गुन्हा दाखल नाही करून घेतला. शेवटी आम्ही एक दिवस बॉडी तिथं ठेवली ग्रामीण रुग्णालयात, पण ठेवल्यानंतर ते दुसऱ्या दिवशी त्यांनी एफ I R नोंद केली. पण एफ I आरमध्ये असं लिहिलं की आत्महत्येला प्रवृत्त केलं आणि त्यावेळेस मी जरा टेन्शनमध्ये असल्यामुळे मला काय ते एवढं समजलं नाही. हा आत्महत्येला प्रवृत्त नसून हा खून झालेला आहे.
सनी सड सुडगे, राहणार टाकळी लोणार, तालुका ज- श्रीगोंदा या ठिकाणी एक दलित तरुण तरुणाचा एक संशयास्पद मृत्यू झालेला आहे. तर सदर प्रकार हा खुनाचा प्रकार असून त्या ठिकाणी खुनाचा दा गुन्हा दाखल झालेला नाही. कार्यकर्त्यांनी, रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सातत्यानं त्या संदर्भात पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करून सुद्धा झाली नाही. म्हणून आज सुडगे प्रकार कुटुंबियाचे सर्व कुटुंब या ठिकाणी रस्त्यावर उपोषणाला बसलेले आहे. पोलीस प्रशासनाने त्वरित त्या संदर्भातली सी I D चौकशी करून सदर सदरी गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात यावी.